हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर सकाळचे जेवणे वगैरे झालेले आहेत आणि आज काढायचे होते मला भांडे घासायला. सगळं किचनमधलं सगळं सामान वगैरे काढून सगळं स्वच्छ करायचं होतं, तर त्यामुळे सगळं आधी झाडून वगैरे घेते. रियांश झोपलेला आहे आणि त्याच्यानंतर बाकीची कामं, कारण आज दसरा वगैरे काढायचा म्हटल्यावर दुसरं तर काही होणार नाही. अगोदर किचन काढायचं आहे सगळं, खाली सगळ्या वस्तू त्या मोठ्या मोठ्या घ्यायच्या आणि साफ करून घ्यायच्यात मला त्या. ब्लँकेट वगैरे मी धुवून घेतलेले आहेत, दोन तीन गोधडे राहिलेत, ते जास्त ऊन पडल्यावरच काढावं लागते, कारण ऊन जास्त पडत नाही, पाऊस येते तर वाळत नाहीत, वास येते पुन्हा कपड्यांचा, त्याच्यामुळं. तर चला, तुमचा झाला आहे का दसरा काढणं? बाकीच्यांचा तर झालं, ज्यांच्या घरी घटस्थापना असते त्यांच्या इथं तर ऑलमोस्ट झालंच असणार आहे, कारण उद्याचं घटस्थापना आहे. त्याच्यामुळं आज माझे भांडे वगैरे मी क्लीन करून घेणार आहे. भांडे काही मला खूप जास्त नाही आहेत, आहेत दोन तीन पोते भरतील एवढं, जास्त काही नाही आहेत, कारण लोकांच्या इथं बघते मी खूप भांडे असतात. पण दसऱ्याला मस्त वाटतं की आपल्याकडे जास्त भांडे नाही आहेत तेच बरं आहे, कारण ते घासता घासताना कंबरचे बारा वाजतात, त्याच्यामुळं बरं का, बाकी दुसरं काही नाही. स्वतःचं घर झाल्यास मी पण घेईन मला सारखे भांडे मस्त वगैरे. सध्या किरायचं आहे त्यामुळं कमी आहेत तेच बरं आहे, कारण तीन तीन वेळेस उचलून पसारा घेऊन जाण्याचा खूप कंटाळा येतो, त्याच्यासाठी कमी भांडेच मस्त असतात. तर असो मस्तपैकी आता हे सगळं झाडून वगैरे झालं आणि मला आता ऋषभचे डॅडी हेल्प करणार आहेत भांडे वरचे काढून द्यायला. जे पुस्तकं पोते वगैरे बांधून ठेवलेले आहेत ते सगळं साफ करून घ्यायचं ते काढून, आणि त्याच्यानंतर डबे घासून घ्यायचे थोडेफार. मग आधी मी घेतलेले आहेत थोडे आणि आता स्टीलचे वगैरे घ्यायचे, रॅक घासून घ्यायचं आहे, पिठाचे डबे वगैरे ते घ्यायचे घासून आणि भांडी घ्यायचेत. तर असो, आता सगळ्यांचं झालंच असणार आहे, माझं थोडं लेट झालेलं आहे, तर आज मी हे करून घेते. रियांश आणि ऋषभ मला मदत करत आहेत पहा भांडे घासण्यामध्ये. हे दोघांनी मदत नाही केली तर माझं कोणतंच काम पूर्ण होत नाही. त्यातल्या त्यात ऋषभला सुट्टी आहे, त्यामुळे ऋषभ पण मदत करत आहे. पहा कसे भांडे वाळत घालते ते. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. मी भांडे वगैरे सगळे क्लीन करून फ्रेश झाले, चहा घेतला आणि भेटते तुम्हाला आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण खूप थकले आता मी. चला बाय बाय.